शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रातल्या उल्लेखांचं नामस्मरण तिथे करत अमित शहांनी जो हिंदुत्ववादाचा विस्तार भारतीय जनता पक्ष करू इच्छित आहे त्याचा पुन्हा एकदा उल्लेख अत्यंत हुशारीने केलेला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं नाव भाषणासाठी पत्रिकेत नव्हतं, पण त्यांना भाषण करण्याची संधी त्यावेळेला देण्यात आली, अजितदादांना दिली गेली नाही. पण त्यामागचं कारण सरळ सरळ आहे, एकनाथ शिंदे हे माजी मुख्यमंत्री आहेत आणि शिवसेनेचं लीगल टायटल ज्या नेत्याकडे गेलेलं आहे त्या नेत्याला भाषणाची संधी देणं हे देखील आम्हाला बेरजेच्या राजकारणाचा प्रत्यय द्यायचा आहे, हे भारतीय जनता पक्षांनी दाखवलंय. अमित शहा जे वक्फ बोर्ड म्हणतात वक्फला, त्या चर्चेच्या निमित्ताने त्यांनी अखिलेश यादव यांना सांगितलं होतं की योगी रिपीट होणार आहे. त्यामुळे योगी रिपीट होणं म्हणजे काय, तर तिथेही हिंदुत्ववादी राजकारणाच्या कास धरूनच मतं मागितली जाणार आहेत आणि त्याची कुठेतरी सुरुवात आज रायगडावरून अमित शाह यांनी केलेली आहे.
नमस्कार, मी रोहित हरीफ, द पॉलिटिक्समध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. रायगडावरती अमित शाह जे भारताचे गृहमंत्री आहेत ते आले होते आणि त्यांनी रायगडावरनं जोरदार भाषण केले. या भाषणाचे अर्थ काय आहेत? अमित शहांनी रायगडावरनं बोलताना नेमका काय संदेश दिला आणि महाराष्ट्रात सध्या जे काही हिंदुत्वाभोवती राजकारण फिरतंय त्याच्यावरती अमित शहांचा भाषणाचा काय परिणाम होणार आहे, काय अन्वयार्थ आहे, हे सगळं आपल्याला समजून घ्यायचं आहे आणि त्यासाठी आपल्यासोबत आहेत सकाळच्या सहयोगी संपादक Mrunalini Nanivdekar मॅडम. मॅडम, तुमचं खूप खूप स्वागत आहे the politics या प्लॅटफॉर्मवरती. अमित शहांचा दौरा हा अनेक अर्थाने महत्त्वाचा होता आणि तुम्ही देखील अमित शहांचं भाषण ऐकलं असेल. मला तुम्हाला पहिल्यांदाच विचारायचं आहे की अमित शहा यांचं रायगडावरनं भाषण करणं आणि शिवाजी महाराजांना फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित ठेवू नका, जगात घेऊन जा असा संदेश देणं, ह्याचा राजकीय परिप्रेक्ष्यातनं काय नेमका अर्थ काढता येईल?
एकतर काय आहे की तिथे बोलताना अमित शहा काय म्हणाले, तर अमित शहांनी सांगितलं की 7वी ते 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी यावं आणि हे केवळ पर्यटन स्थळ म्हणून न राहता ते प्रेरणास्थळ व्हावं. आज आपल्या देशातल्या तरुणांना, देशातल्या विद्यार्थ्यांना आपल्या ऐतिहासिक वारशाची जाणीव करून देण्याची खरोखर गरज आहे. ही जाणीव करून देणं म्हणजे कोणत्या तरी धर्माच्या नावाने झेंडे उभारत फिरणं असं अजिबात नाही, तर महाराजांच्या साक्षेपी वागण्याचा विचार करत जीवनाच्या वेगवेगळ्या क्षेत्रात आपल्याला पुढे काय घेऊन जाता येईल याचा विचार करणं. कोणताही राज्यकर्ता आज तेवढा प्रगल्भ आहे का याबाबत आपल्याला उत्तर म्हणजे एकदम पटकन देणं शक्य नाही, पण राज्यकर्त्यांना त्या गोष्टीचं स्मरण करून द्यावंसं वाटतंय की एक त्यातल्या त्यात समाधानाची बाब आहे.
गेल्या काही वर्षांमध्ये महाराष्ट्राने एक अत्यंत जातीय विद्वेष आणि विखार पाहिला. ही जशी शिवाजी महाराजांची भूमी आहे तशीच ती महात्मा ज्योतिबा फुलेंची भूमी आहे, ती भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांची भूमी आहे आणि ती शाहू महाराजांची देखील भूमी आहे. पण या सर्वांच्या नावाचं राजकारण करत दोन्ही बाजूंनी वेगवेगळे प्रताप जे काय निवडणुकीच्या निमित्ताने आणि महाराष्ट्राच्या अत्यंत वाईट कालखंडातल्या राजकारणांनी केले, त्यातून कुठेतरी ते मागे टाकून पुढे जाण्याची आज गरज आहे. हे पुढे जाणं केंद्रीय गृहमंत्र्यांच्या एखाद्या प्रेरणादायी भाषणांनी होऊ शकेल का? तर मला असं वाटतं तशी आशा बाळगायला अजिबात हरकत नाही. उलट पक्षी तशी आशा आपण ठेवलीच पाहिजे. शालेय विद्यार्थ्यांनी काय शिकावं? तर शालेय विद्यार्थ्यांनी तिथे जाऊन शिवाजी महाराजांच्या चरित्राचा अभ्यास करावा. चहूबाजूंनी जेव्हा आक्रमण होत आहे त्या आक्रमण काळामध्ये एक विशिष्ट टापू इथे आम्ही आमच्या वृत्तीनुसार, आम्ही आमच्या छात्रधर्मानुसार राज्य चालवू, हे राज्य रयतेचं असेल, हा संदेश देण्याची आज पुन्हा पुन्हा गरज पडते. हेच खरं तर विचार करण्यासारखं आहे. पण त्या दिशेने पावलं कुणी का होईना जर टाकत असतील तर त्याचा विचार करत जे काय आपण गमावलेलं आहे या प्रवासात ते पुन्हा मिळवून पुढे जायचा विचार करायची गरज आहे. आज दुसरं त्यांनी काय सांगितलं, तर दुसरं त्यांनी सांगितलं की इथे या पावन स्मृतींना जपून केवळ महाराष्ट्रानेच पुढे जावं असं नाही, तर शिवाजी महाराज हे देशाचं दैवत आहेत. खरं तर जगाच्या इतिहासात जे काय अत्यंत हुशार, चतुरस्र आणि अष्टपैलू राजे झाले त्यात शिवाजी महाराजांचं नाव अत्यंत वर आहे. त्या शिवाजी महाराजांचा जो किल्ला होता, जी स्वराज्याची राजधानी होती, तिथे छोट्या मोठ्या गोष्टींवरून वाद निर्माण होणं हे काही शोभा देणारं नाही. प्रत्येकाला विचार स्वातंत्र्य असलंच पाहिजे, ते मत प्रत्येकाला मांडता आलंच पाहिजे, पण त्यात अडकून न राहता आपण शिवाजी महाराजांच्या संदेशाची खरोखर काही जोपासना करतो का याचा विचार करायची वेळ आहे. खरं तर याला कुठेतरी एक उत्तम उदाहरण वापरलं गेलेलं आहे. पूर्वीच्या विचारवंतांचा तो अत्यंत आवडीचा शब्द होता की आपण नारळ सोडून करवंटीची उपासना करायला लागलेलो. ते या निमित्ताने कुठेतरी बंद होईल आणि खरोखर जो छात्रधर्म आहे त्याच्याकडे जर लक्ष दिलं जाईल तर मला असं वाटतं महाराष्ट्र, भारत आणि खरोखरच आपल्या सगळ्या समुदायाला पुढे जाण्याचं एक कुठेतरी सोपान मिळू शकेल.
ते अमित शहांच्या भाषणातून, दौऱ्यातून स्पष्ट झालं. शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने हा जो काही जागर केला गेला तो जागर अर्थातच मराठी मनापर्यंत पोचावा ही कोणाचीही अपेक्षा असेल. केंद्रीय गृहमंत्री या नात्याने त्यांनी तो केवळ मराठी मनापर्यंत मर्यादित न ठेवता तो राष्ट्रीय स्तरावर नेण्याचं एक भान दिलेलं आहे. महाराणा प्रताप असतील, ही सगळी महाराष्ट्राचीच नव्हे तर भारताची दैवत आहे. झाशीची राणी असेल, या सगळ्यांच्या जीवनचरित्रातून आपण काही शिकू तरच आपल्याला पुढच्या काळाचं भान येऊ शकेल, हे लक्षात घेणं खूप आवश्यक होतं. त्या आशयाची जी महत्वाची वाक्य आहेत त्या महत्वाच्या वाक्यांकडे आपण राजकारणापलीकडे जाऊन पाहिलं ही आपली वृत्ती असायला हवी. शिवाजी महाराजांच्या पूजनासाठी कोणीतरी एक पुतळा बांधतंय आणि तो पुतळा कोसळून पडतोय याच्यापेक्षा लाजीरवाणी गोष्ट या राज्यामध्ये दुसरी आजवर कधीही झाली नसेल. आता झालं ते झालं, त्यातून पुढचा बोध घेऊन सुधारण्याची गरज आहे. त्या सुधारण्यासाठी आपण काय करतो आहोत याचं प्रतीक महाराष्ट्राच्या जनतेसमोर येत असेल तर ती त्यातल्या त्यात समाधानाची बाब आहे. प्रत्यक्षात तसं होईलच का सांगता येत नाही. आज पुन्हा तिथे शिवाजी महाराजांच्या अरबी समुद्रातल्या स्मारकाचा विषय निघाला, तो देवेंद्र फडणवीस यांनी काढला. न्यायालयाच्या परवानगीनुसार त्या चौकटीत हे स्मारक बांधायची इच्छा त्यांनी पुन्हा एकदा व्यक्त केली. ते स्मारक ज्या जागतिक दर्जाचं व्हायला हवं त्याची काळजी वेगवेगळी सरकारं वारंवार घेत असतात. ते स्मारक जेव्हा होईल ते होईल, त्या स्मारकाच्या निमित्ताने ज्या दुर्घटना झालेल्या आहेत त्या देखील अत्यंत दुर्दैवी आहेत. त्यातूनही आपण पुढे जाण्यासाठी काही धडे शिकले आहोत का हे लक्षात घेणं आवश्यक आहे. पण त्याचबरोबर त्यांनी एक अत्यंत मोठं विधान केलं की दिल्लीमध्ये शिवाजी महाराजांचं स्मारक असलं पाहिजे. आता दिल्लीत शिवाजी महाराजांचं स्मारक असलं पाहिजे याचा अर्थ शिवाजी महाराजांचा विचार, शिवाजी महाराजांची लढाऊ वृत्ती आणि शिवाजी महाराजांची स्वराज्य स्थापनेमागची तळमळ ही भारतीयांच्या श्रद्धेचा विषय व्हावी असं अमित शहांनाही म्हणायचं आहे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री या नात्याने देवेंद्र फडणवीस यांनाही म्हणायचं आहे. हा महाराष्ट्र धर्म वाढवण्याचा सर्वात महत्वाचा संदेश आहे. हा महाराष्ट्र धर्म काही एका भौगोलिक रचनेपुरता मर्यादित नाही, तर हा महाराष्ट्र धर्म हा जगाच्या कल्याणाचा आणि अर्थातच रयतेच्या राज्याचा विषय आहे. आता आपण म्हणजे जे काय त्यातलं सत्व आहे त्याबद्दल बोललो, राजकारणाबद्दल आपल्याला बोलणं भाग आहे. राजकारणाचा यातला भाग काय, तर अमित शहा 370 कलम हटवल्यानंतर वक्फ बोर्डाच्या निमित्ताने संसदेत ज्या रीतीने स्वतःला प्रभावीपणे मांडू शकले. त्यानंतर ते रायगडावर येतात. सध्याचं जे हिंदुत्ववादी राजकारण सुरू झालेलं आहे आणि त्याचा हुंकार सर्वदूर जाणवायला लागलेला आहे, त्याचे केवळ नरेंद्र मोदी नाहीत तर अमित शाह हे देखील एक आयकॉन आहे. ते आयकॉन पण मलाही हवं आहे असा छोटासा संदेश त्यांनी या निमित्ताने दिला असं मी म्हणणार नाही, इतकं राजकारणात आपण नको चिरूया. पण पुढची वाटचाल ही साधारणतः कोणत्या विषयांवर राहील, विषयांनुसार राहील, हे भारतीय जनता पक्ष वारंवार स्पष्ट करत असतो. आजचं स्पष्टीकरण हे देखील त्यातलाच एक भाग आहे. यातल्या अजूनही काही राजकीय गमती जमती आहेत की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं नाव भाषणासाठी पत्रिकेत नव्हतं, पण त्यांना भाषण करण्याची संधी त्यावेळेला देण्यात आली, अजितदादांना दिली गेली नाही. पण त्यामागचं कारण सरळ सरळ आहे, एकनाथ शिंदे हे माजी मुख्यमंत्री आहेत. भारतीय जनता पक्षाच्या वैचारिक जडणघडणीशी ते नातं सांगतात, शिवसेना नातं ठेवते हे तर आहेच, पण माजी मुख्यमंत्र्याला आणि शिवसेनेचं लीगल टायटल ज्या नेत्याकडे गेलेलं आहे त्या नेत्याला भाषणाची संधी देणं हे देखील आम्हाला बेरजेच्या राजकारणाचा प्रत्यय द्यायचा आहे, हे भारतीय जनता पक्षाने दाखवलंय. दुसरी एक अत्यंत छोटीशी गोष्ट आहे, शिवाजी महाराजांचे जे दोन वंशज सध्या राजकारणात आहेत त्यातले उदयनराजे भोसले तर मंचावर व्यासपीठावर बसले होते आणि त्यांनी तिथून शिवाजी महाराजांचा आदर करावा, शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्यांना सजा द्यावी असंही वक्तव्य केलं. त्यावर लोकशाहीच्या चौकटीत त्यानुसार कायदा केला जाईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. पण त्याचबरोबर तिथे पालखी वाहण्याचा जो एक सोहळा झाला त्यात शिवेंद्रराजे भोसले, जे उदयनराजे भोसलेंचे चुलत बंधू आहेत, तेही त्याच घराण्यातले आहेत, यांना पालखीचा भोई होण्याची संधी दिली गेली. समाज माध्यमांवर ती चित्र प्रसारित पण केली गेली. या दोन भावांमधला वाद संपुष्टात आणून त्यांना एकत्र आणण्याचं काम देखील भारतीय जनता पक्ष आणि महायुती अत्यंत कौशल्यानं करते. या सगळ्याचा टेकवे एवढाच आहे की आम्ही छोट्या मोठ्या वादांमध्ये न गुंतता आता एका व्यापक महाराष्ट्र धर्माची सुरुवात करू बघतो. ती सुरुवात करताना फडणवीसांनी जे काय आवाहन केलेलं आहे ते आवाहन महत्वाचंच आहे. त्यांना कोणत्याही चौकटीत मर्यादित न ठेवता त्यांना मोठ्या व्यापक राजकारणाचा एक पट रचायचा आहे आणि त्यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी त्यांच्या समवेत असणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आता 7वी ते 12वी या वयोगटातल्या विद्यार्थ्यांनी रायगडावर यावं हे तुम्ही आणि मी म्हणणं वेगळं आणि केंद्रीय गृहमंत्र्यांनी भारतीय जनता पक्षाच्या क्रमांक 2च्या नेत्यांनी म्हणणं वेगळं.
त्यामुळे आता आपल्याला अजिबात आश्चर्य वाटायला नको की येत्या दिवाळीनंतरच्या शालेय सहली या रायगडाकडे जायला लागतील. अशा कोणत्याही शक्यतेतून कुठेतरी मुलांमध्ये तो विचार रुजायची एक संधी निर्माण होत असते. प्रत्येक संधीचं स्वागत करायचं असतं. त्यामुळे ते केवळ भारतीय जनता पक्षाचं राजकारण आहे अशा न रमता खरोखर आपल्या शालेय विद्यार्थ्यांवर महाराजांचा संस्कार होईल का, महाराजांचे आठवावे रूप असं त्यांना वाटेल का, याकडे आपण खूप लक्षपूर्वक लक्ष देण्याची गरज आहे. दुसरं असं आहे की आता शिवाजी महाराजांना कोणीही कोणत्या चौकटीत बांधू नये याची देखील काळजी अमित शाह यांनी भाषणातून अप्रत्यक्षरित्या घेतली. शिवाजी महाराजांच्या नावाने समाजात उत्सव सुरू करणाऱ्या लोकमान्य टिळकांचा त्यांनी आवर्जून उल्लेख केला. राष्ट्रीय राजकारणात त्यांना टिळक महाराज या नावाने त्या काळी ओळखलं जायचं. त्या टिळक महाराजांचा त्याच शब्दात गौरव करत त्यांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे याचं पुण्यस्मरण तिथे केलं. त्याचबरोबर बाबासाहेब पुरंदरेंच्या रसाळ व्याख्यानांमुळे शालेय विद्यार्थ्यांना एकेकाळी शिवाजी महाराज त्यांना भावेल अशा रूपात माहीत झाले. त्या बाबासाहेब पुरंदरेंनी निर्माण केलेल्या शिवसृष्टीचा देखील अमित शहांनी उल्लेख केला. या शिवसृष्टीला नुकतंच महाराष्ट्र सरकारनी अंदाजपत्रकात काही आर्थिक अनुदान दिलेलं आहे. त्यामुळे पुण्यासारख्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा वारसा सांगणाऱ्या एखादं स्मारक उभं करण्यात शासनाला किती रस आहे हे पुन्हा आपल्याला लक्षात आलं. पुन्हा फक्त एकच वाटतं, जे मी पूर्वी बोलले की बटबटीत काहीतरी उभं करण्याऐवजी खरोखर शिवाजी महाराजांची भव्यता त्यातून व्यक्त होईल, त्यातून ती भावी पिढ्यांसमोर येईल याची काळजी घेणं आवश्यक आहे. आता हे कुठेतरी टेंडर, हे कुठेतरी कोणाचे हितसंबंध, मग कोणाला तरी आवडणारा वास्तुशिल्पी यात न अडकता एक अत्यंत उत्तम स्मारक उभारलं जावं. दिल्लीतही ते उभारले जाण्याची शक्यता दिसते आहे. त्या निमित्ताने आपण महाराष्ट्रात राहणारे व्यक्ती म्हणून प्रार्थना करूया की खरंच असं काहीतरी होईल आणि शिवाजी महाराज नावाच्या व्यक्तीची भव्यता पुन्हा एकदा कायम आपल्या स्मरणात राहील. तव स्मरण संतत स्फुरणदायी आम्हा घडो आपण म्हणतो आणि त्याची खरोखरच नव्या जगातही गरज आहे हे आजच्या कार्यक्रमातून स्पष्ट केलं गेलं.
मॅम, तुम्ही खरं तर अख्ख्या अमित शाह यांच्या भाषणाचं जे काय राजकीय किंवा त्याच्या पलीकडचा जो अर्थ आहे तो सगळाच तुम्ही सांगितला, अन्वयार्थ सांगितला आपण असं म्हणूया. पण मला या भाषणात एक वाक्य दिसतं, त्याचा तुम्ही उलगडा करावा असं वाटतं की त्यांनी नरेंद्र मोदी यांच्याबद्दल बोलताना काशी विश्वनाथच्या मंदिराचा उल्लेख केला की शिवाजी महाराजांची शेवटची इच्छा होती की काशी विश्वनाथचा उद्धार करावा आणि आता राम मंदिराबरोबर आम्ही त्याचाही करतोय. तुम्ही मगाशी बोलताना हिंदुत्वाचा हुंकार जो महाराष्ट्रभर आणि देशभर सगळीकडे दिसतोय, तर कुठंतरी आता जी ऐतिहासिक जी वाटचाल होती छत्रपती शिवाजी महाराजांची, ती हिंदुत्व ही लाईन भाजप पुढे घेऊन जात आहे का राष्ट्रीय पातळीवरती?
तुमचा प्रश्न अगदी योग्य आहे आणि अर्थातच चांगलाही आहे. भारतीय जनता पक्षाचं जे व्यावहारिक चातुर्य आहे ते व्यावहारिक चातुर्य या विधानातून लक्षात येत आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं जे शीर्षस्थ नेतृत्व आहे त्या नेतृत्वानी अप्रत्यक्षरित्या असं नमूद केलेलं आहे की सगळ्या ठिकाणच्या मशिदी आता पाडण्यात काही अर्थ नाही, पण भारतीयांना, मी हिंदूंना म्हणत नाही आहे, भारतीयांना आदर्श वाटणाऱ्या काही ज्या पुरातन स्मृती आहेत त्यांच्यावर झालेलं आक्रमण दूर करायला हवं असं वारंवार आवाहन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अध्वर्यू प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या करतात. त्याचा सरळ अर्थ आहे की संघ परिवाराच्या उजव्या परिवाराच्या कार्यपत्रिकेवर काशी विश्वनाथ आता येऊ शकेल अशी शक्यता आहे. आणि अमित शहांनी जे संकेत दिलेले आहेत, खरोखरच शिवाजी महाराज शिवभक्त होते आणि शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रातल्या त्या उल्लेखांचं नामस्मरण तिथे करत अमित शहांनी जो हिंदुत्ववादाचा विस्तार भारतीय जनता पक्ष करू इच्छित आहे त्याचा पुन्हा एकदा उल्लेख अत्यंत हुशारीने केलेला आहे. म्हणजे आता उत्तर प्रदेशातल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा जे धार्मिक ध्रुवीकरणाचे प्रयोग होते ते प्रयोग योग्य नाहीत वगैरे खरोखरच आपण मनापासून म्हणायला हवं, पण राजकारणात ते प्रयोग केले जात आहेत, त्या प्रयोगांना प्रतिसाद मिळताना दिसतोय आणि धार्मिक ध्रुवीकरण नको तितक्या वेगाने अख्ख्या देशात होत आहे. उत्तर प्रदेशच्या निवडणुका या अर्थातच महत्वाच्या राहणार आहेत. अमित शहा जे वक्फ बोर्ड म्हणतात वक्फला, त्या चर्चेच्या निमित्ताने त्यांनी त्याच दिवशी अखिलेश यादव यांना सांगितलं होतं की योगी रिपीट होणार आहे. त्यामुळे योगी रिपीट होणं म्हणजे काय, तर तिथेही हिंदुत्ववादी राजकारणाच्या कास धरूनच मतं मागितली जाणार आहेत आणि त्याची कुठेतरी सुरुवात आज रायगडावरून अमित शहा यांनी केलेली आहे. पुन्हा एकदा काशी विश्वनाथाचा विषय हळूहळू जर कार्यपत्रिकेवर आला तर त्यात आश्चर्य वाटायला नको. फक्त हे करताना भारतीय जनता पक्षाने आपण राज्यकर्ते आहोत हे भान ठेवायला हवं आणि या देशातल्या 20 कोटी अल्पसंख्याक मुसलमानांना विश्वासात घेऊन या दृष्टीने पावलं कशी टाकता येईल याचा विचार निश्चितपणे करायला हवा. तो विचार त्यांनी करावा अशी अपेक्षा देशातल्या प्रत्येक शहाण्या माणसाची असेल.
या निमित्ताने धार्मिक ध्रुवीकरण जे काय होईल ते पुन्हा एकदा विद्वेष पसरण्यापर्यंत जाऊ नये, तर सामोपचाराने या घटना सुटाव्यात असाच साधारणतः कोणाचाही एक विचार असतो. तो विचार कसा प्रत्यक्षात येईल ते पाहणं पुढच्या 4-5 वर्षांसाठी आपल्याला आवश्यक ठरणार आहे. पण अमित शहांच्या या वाक्यांनी ते पुढे काय करणार आहेत याची चुणूक निश्चित दाखवली आहे.
धन्यवाद मॅम. म्हणजे खरं तर मुद्दा अमित शहांचं भाषण आणि त्याचा अर्थ हाच होता आणि तो तुम्ही व्यापक स्वरूपात सांगितला. खरं तर आपण जसं म्हणतो नेहमी की राजकारण आणि स्थानिक राजकारणापेक्षा फार मोठ्या अर्थाचं हे भाषण होतं आणि त्याचे जे परिणाम आहेत ते सर्वदूर आता आपल्याला दिसतील. त्यामुळे भविष्यात कळेल आता की भाजप आणि अमित शाह हे एकूणच त्यांचं राजकारण हे कुठल्या दिशेने जाणार आहे. तुम्ही आम्हाला वेळ दिला आणि खूप महत्त्वाची आणि मौलिक माहिती दिली, त्याबद्दल मी पुन्हा एकदा तुमचे आभार मानतो. आणि पॉलिटिक्सच्या प्रेक्षकांना विनंती आहे की तुम्ही अमित शहांचं भाषण बघितलंच असेल, तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा, ते विसरू नका. आणि the politics channel subscribe करायला देखील विसरू नका. आत्ताचा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.